धार्मिक स्थळांवरील भोंगे हटवण्यासाठी भरारी पथकं, शनी शिंगणापूर देवस्थानातील दोषी विश्वस्तांविरोधात फौजदारी कारवाई, राज्यातील सरकारी जमिनींवरील अतिक्रमणासाठी संबंधित महसूल अधिकाऱ्यांवर कारवाई करणार. ही होती आजच्या कामकाजातील वैशिष्ट्य. चर्चा आणि सामंजस्यातून राज्यभरातील विविध धार्मिक स्थळांवरील 3367 अनधिकृत भोंगे उतरवण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधानसभेत दिली. तसंच अनधिकृत भोंग्यांवरील कारवाईसाठी प्रत्येक पोलीस आयुक्तालय क्षेत्रात एक भरारी पथक नेमण्यात येईल. यापुढे ज्या भागात अनधिकृत भोंगे आढळतील त्याची जबाबदारी संबंधित पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यावर असेल, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. भाजप सदस्य सुधीर मुनगंटीवार यांनी अनधिकृत भोंगे बंद करण्याबाबतची लक्षवेधी उपस्थित केली होती. यावेळी झालेल्या चर्चेला उत्तर देताना मुख्यमंत्री यांनी याविरोधात करण्यात आलेल्या कारवाईची माहिती दिली. राज्यभरात 3367 भोंगे हटवण्यात आले. यापैकी 1608 अनधिकृत भोंगे हे MUMBI त हटवण्यात आले. MUMBAI पोलिसांची ही कामगिरी कौतुकास्पद असून MUMBAI भोंगेमुक्त करताना चर्चा करून सामंजस्याने त्यांनी ही कार्यवाही केली. MUMBAI प्रमाणे राज्यभरातील धार्मिक स्थळांवरील भोंगे उतरवले जातील. अनधिकृत भोंग्यांचा वापर रोखण्यासाठी भरारी पथकही नेमण्याची घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली. बळजबरीने किंवा आमिष दाखवून धर्मांतर करण्याविरोधी कडक कायदा करण्यासाठी राज्य सरकारने पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली होती. या समितीने आपला अहवाल राज्य सरकारला सादर केला असल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी सभागृहाला दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केली होती, असंही फडणवीस म्हणाले. अहिल्यानगर जिल्ह्यातील शनी शिंगणापूर देवस्थानात प्रत्यक्षात केवळ 258 कर्मचारी असताना तब्बल 2474 बोगस कर्मचारी बोगस पद्धतीने भरण्यात आले. या बोगस कामगारांचे पगार स्वतःच्या काही कार्यकर्त्यांची बँक खाती उघडून त्यात वर्ग करण्यात आले. त्यामुळे या गैरकारभारातील दोषी विश्वस्तांवर फौजदारी कारवाई करण्यात येईल. याविषयी धर्मादाय आयुक्तांसमोर सुनावणी सुरू असली तरी गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले असून अन्य जिल्ह्यातील पोलीस पथकं पाठवून या प्रकरणाचा तपास करण्यात येणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना विठ्ठल लंघे यांनी उपस्थित केली होती. त्यावर देवयानी फरांदे, सुरेश धस यांनी उपप्रश्न विचारले. लोकसेवा संज्ञा कक्षेत येणाऱ्या सर्व विश्वस्तांच्या मालमत्तेची चौकशी करण्यात येईल. देवस्थानच्या नावावर भक्तांसाठी बोगस ॲप तयार करून पूजेसाठी कोट्यवधी रुपये खिशात घालण्याच्या प्रकरणी सायबर सेलच्या अतिरिक्त पोलीस महासंचालकांकडून चौकशी करून कारवाई करण्यात येईल, अशी माहितीही मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली. ईश्वराच्या ठिकाणी काही लोक कशाप्रकारे भ्रष्टाचार करतात याचं उदाहरण शनी शिंगणापूर येथील चौकशी समितीच्या अहवालातून समोर आल्याचं सांगत मुख्यमंत्री फडणवीस यांनी येथील अनियमिततेचा पाढा सभागृहात वाचून दाखवला. 2474 बोगस कर्मचाऱ्यांपैकी 327 हे रुग्णालयात कार्यरत असल्याचं दाखवण्यात आलं. विशेष म्हणजे 15 खाटांच्या या रुग्णालयात एकही रुग्ण नव्हता. बागकाम, भक्तिनिवास, देणगी काउंटरसाठी 352, वृक्ष संवर्धनासाठी 83, शेतीसाठी 65, पाणीपुरवठा 79, गोशाळा 82, स्वच्छता 118, सुरक्षा 315, प्रसादालय 97, वाहन विभाग 176 आणि विद्युत विभागाच्यासाठी 74 अशी बोगस भरती करण्यात आली होती. यापैकी कोणीही या ठिकाणी कार्यरत नव्हतं असं चौकशीत आढळून आलं आहे, अशी माहिती देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी दिली. राज्यातील वन विभागाच्या बाहेर असणाऱ्या बफर झोनमध्ये जंगली प्राण्यांच्या भीतीमुळे शेती न होणाऱ्या शेतजमिनी वार्षिक भाड्याने घेऊन त्यावर सौर ऊर्जा प्रकल्प अथवा सुगंधी गवत तयार करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. याबाबतचा मूळ प्रश्न सुलभा खोडके यांनी उपस्थित केला होता. त्यावर नाना पटोले, किशोर पाटील यांनी उपप्रश्न विचारले. जंगलालगतच्या अशा जमिनी वनविकास महामंडळाकडून वार्षिक 50,000 रुपये भाड्याने घेऊन त्यावर हे प्रकल्प राबवण्यात येतील. महसूल आणि वन विभागाने एकत्रितरित्या हा निर्णय घेतल्याचं वनमंत्री म्हणाले. यामुळे पडीक जमिनी उपजाऊ होतील आणि त्या ठिकाणी शेतमजुरांना कामही मिळू शकेल असं ते म्हणाले. राज्यातील वनविभागाच्या जमिनी रेखांकित करण्यासाठी महसूल विभागासह समन्वय साधण्यात येत असून त्याची रितसर नोंद करण्यात येईल अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. याबाबतचा प्रश्न नरेंद्र भोंडेकर आणि नाना पटोले यांनी उपस्थित केला होता. केंद्र सरकारने निर्देशित केल्यानुसार जंगलांचा प्रश्न सोडवण्यासाठी 3 महिन्यात त्यांची हद्द निश्चिती करण्यात येत असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी स्पष्ट केलं. राज्यातील सरकारी जमिनींवर अतिक्रमण करून अनधिकृत बांधकाम करण्यासाठी जबाबदार असणाऱ्या महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी विचार सुरू असल्याचं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. डोंबिवली इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वारसदारांच्या जमिनीवरील सर्व अतिक्रमणावर कारवाई करून ती जागा मोकळी करून ती आंबेडकर कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आली आहे. या अतिक्रमणासाठी जबाबदार महापालिका आणि महसूल विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी नगरविकास आणि गृह विभागाकडे प्रस्ताव सादर करण्यात येईल असंही मंत्री म्हणाले. MPSC मार्फत 7,000 लिपिक आणि टंकलेखक पदांसाठी घेतलेल्या परीक्षेसंदर्भात काही विद्यार्थी मॅटमध्ये अपिलात गेले होते. त्याबाबतचा निकाल अधिकृतरित्या जाहीर झाल्यावर यशस्वी विद्यार्थ्यांची यादी जाहीर करण्यात येईल अशी माहिती प्रभारी मंत्री आशिष शेलार यांनी दिली. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिभा सेतू नावाचा नवा प्रकल्प राबवण्यात येईल अशी घोषणा ही मंत्री शेलार यांनी यावेळी केली. वसई विरार महापालिका हद्दीत अनधिकृत बांधकाम करून भोगवटा दाखला न घेणाऱ्या तसंच महापालिकेची कोट्यवधी रुपयांची रक्कम थकवणाऱ्या विकासकांचं सर्वेक्षण करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी वंचित राहिलेल्या नागरिकांचा विचार सहानुभूतीपूर्वक केला जाईल अशी माहिती नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी दिली. याबाबतची लक्षवेधी सूचना राजन नाईक यांनी उपस्थित केली होती. त्यावर स्नेहा दुबे पंडित, मुरजी पटेल, मनीषा चौधरी यांनी उपप्रश्न विचारले होते. भटक्या श्वानांच्या संख्येवर नियंत्रणासाठी विशेष मोहीम राबवणार, मंत्री उदय सामंत यांची घोषणा. राज्यातील आरोग्य सुविधांचा बोजवारा, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची सरकारवर टीका.
MHT CET परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी यंत्रणा सज्ज, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची माहिती. नदीजोड प्रकल्पासाठी निधीची कमतरता नाही, जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांची ग्वाही. ही होती विधान परिषदेच्या आजच्या कामकाजाची क्षणचित्रे. विधान परिषदेचे शुक्रवारचे कामकाज सकाळी 10 वाजता विशेष बैठकीनं सुरू झालं. राज्यात भटक्या श्वानांनी नागरिकांचा चावा घेण्याचं प्रमाण मोठं आहे. अशा श्वानांची नसबंदी करणं तसंच त्यांना रेबीज विरोधी लस देणं याबाबत केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचना आहेत. या सूचनांच्या अखत्यारीत राहून श्वानांच्या संख्येवर नियंत्रण आणण्यासाठी राज्यात विशेष मोहीम राबवण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. तसेच यासाठी विशेष निधी उपलब्ध करून दिला जाईल, असं मंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेत सांगितलं. सदस्य अमित गोरखे यांनी यासंदर्भातील अल्पकालीन चर्चा उपस्थित केली होती. मंत्री सामंत म्हणाले की पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या क्षेत्रात 2023 साली 22,945 श्वानांनी तर 2024 साली 25,899 श्वानांनी नागरिकांचा चावा घेतला आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रात वर्ष 2022-23 मध्ये 1421 श्वानांची नसबंदी करण्यात आली. वर्ष 2023-24 मध्ये 3598 तर वर्ष 2024-25 मध्ये 3346 भटक्या श्वानांची नसबंदी करण्यात आली. केंद्र सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार भटक्या श्वानांची नसबंदी केल्यानंतर त्याला जिथून आणले पुन्हा त्याच ठिकाणी नेऊन सोडावे लागते. यासाठी स्थानिक स्वराज्य संस्था आपल्या पातळीवर निविदा काढून उपाययोजना करतात. तथापि ही समस्या राज्यात सर्वत्र असल्याने राज्य शासनाच्या पातळीवर विशेष मोहीम हाती घेण्यात येईल आणि त्यासाठी निधीची तरतूद करता येईल, असं मंत्री सामंत यांनी यावेळी सांगितलं. राज्यातील आरोग्य सुविधांचा बोजवारा उडाला असून त्याकडे राज्य सरकारचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. आरोग्य सुविधांच्या नावाखाली राज्यात अनेक इमारती उभ्या केल्या, परंतु त्यात कर्मचारीच नाहीत, अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सरकारवर केली. 102 आणि 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकांच्या सेवा योग्य रीतीने पुरवल्या जात नसून रुग्णवाहिकेअभावी रुग्णालयापर्यंत जाण्याआधीच गर्भवतींची प्रसूती, रुग्णांचे मृत्यू दिवसाआड घडत असल्याचं चित्र दिसून येत आहे. राज्यात पायाभूत सुविधांचा विकास होणं आवश्यक असताना आणि गोरगरिबांना घरात पाणी पोहोचवणारी जलजीवन मिशन योजना महत्त्वाची असताना सरकार त्याला निधी देत नाही. गरज नसलेल्या शक्तीपीठ महामार्गाला देण्यासाठी सरकारकडे पैसे आहेत, त्यासाठी चढ्या दराने कर्जही काढलं जात आहे, पण महत्त्वाच्या योजनांना देण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत, अशी विलक्षण स्थिती राज्यात असल्याचंही दानवे म्हणाले. विरोधी पक्षनेत्यांच्या भाषणानंतर सभागृहाची विशेष बैठक संपली. त्यानंतर सभागृहाचं नियमित कामकाज दुपारी 12 वाजता सुरू झालं. MAHARASHTRA राज्य उच्च व तांत्रिक सामायिक प्रवेश परीक्षा सुरळीत पार पडावी यासाठी राज्यातील पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग महाविद्यालयांना संगणक आणि फर्निचर पुरवण्यात आलं आहे. त्यामुळे आता MHT CETच्या परीक्षा पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग महाविद्यालयामध्ये घेतल्या जात आहेत, अशी माहिती उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. मंत्री पाटील म्हणाले की यावर्षीची MHT CET परीक्षा 28 सत्रांमध्ये झाली, परंतु यातील एकाच सत्रातील एकाच केंद्रावर इंग्रजी भाषेतील प्रश्नपत्रिकेत 21 प्रकारच्या त्रुटी होत्या. त्यामुळे शासनाने लगेच 5 मे 2025ला परीक्षा घेतली आहे. तथापि या परीक्षेत झालेल्या त्रुटीसंदर्भात जबाबदार 3 सदस्यांना कारणे दाखवा नोटीस देण्यात आली होती. त्यांचा खुलासा असमाधानकारक वाटल्याने त्यांची सेवा MHT CET या सामायिक प्रवेश परीक्षेच्या गोपनीय कामाकरता खंडित करण्यात आली असल्याचं मंत्री पाटील यांनी सांगितलं. या परीक्षेत चुका होऊ नये यासाठी कुलगुरू डॉक्टर सुनील भिरुड यांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यांची कमिटी नियुक्त केली आहे. त्याचबरोबर यापुढे MHT CETच्या परीक्षा राज्याबाहेर होणार नसल्याचंही मंत्री पाटील यांनी यावेळी सांगितलं. पश्चिम विदर्भासाठी महत्त्वाचा असणारा नळगंगा पैनगंगा नदीजोड प्रकल्प हा देशातील सर्वात मोठा प्रकल्प आहे. यासाठी आताच्या सर्वेक्षणानुसार 89,000 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून या माध्यमातून 15 तालुक्यांमधील 3,72,000 हेक्टरहून अधिक जमीन सिंचनाखाली येईल. 4 टप्प्यात पूर्ण होणाऱ्या या प्रकल्पासाठी निधीची कमतरता भासू दिली जाणार नाही, असं जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं. सदस्य अभिजित वंजारी यांनी याबाबतचा प्रश्न उपस्थित केला होता. मंत्री महाजन म्हणाले, दुष्काळी भागासाठी महत्त्वाचा ठरणारा नळगंगा पैनगंगा प्रकल्पासाठी केंद्र शासनही मदत करणार आहे. विदर्भातील निम्न पैनगंगा प्रकल्पाबाबत प्रक्रिया सुरू असून जिगाव, गोसीखुर्द या प्रकल्पांना सुद्धा निधी उपलब्ध करून दिला आहे. वर्धा जिल्ह्यातील बोर आणि धाम प्रकल्पांसाठी प्रशासकीय मान्यता लवकरच देण्यात येईल. तसंच कोकण विभागातील प्रकल्पांनाही गती देण्यात येईल. महामंडळातील आकृतीबंध अंतिम टप्प्यात असून तो अंतिम झाल्यावर रिक्त पदं भरली जातील, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. आदिवासी भागातील शाळांमध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकांना वेतन देण्यात होणाऱ्या विलंबावर राज्य शासन गांभीर्याने विचार करत असून लवकरच यामध्ये सुसूत्रता आणण्यात येईल, अशी माहिती शालेय शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी दिली. सदस्य किरण सरनाईक आणि भाई जगताप यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला उत्तर देताना डॉक्टर भोयर म्हणाले की आदिवासी भागातील शिक्षकांना वेतन वेळेवर न मिळण्याचं कारण म्हणजे आदिवासी विभागाकडून निधी प्राप्त झाल्यावरच त्या भागातील शाळांचं वेतन देण्यात येतं. अनेक वेळा निधीच्या कमतरतेमुळे किंवा उशिरामुळे शिक्षकांना वेळेवर पगार मिळत नाही. राज्यमंत्री डॉक्टर भोयर म्हणाले की यासंदर्भात लवकरात लवकर उपाययोजना करून शिक्षकांना दर महिन्याच्या पहिल्या तारखेला किंवा किमान पहिल्या आठवड्यात वेतन मिळेल यासाठी प्रशासनाला आवश्यक सूचना दिल्या जातील, असंही त्यांनी स्पष्ट केलं.